नमस्कार मित्रांनो, मोदींच्या युक्रेन भेटीचं रहस्य मी आज तुम्हाला सांगणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी किएवला, म्हणजे युक्रेनची राजधानी किएव इथे जाऊन आले. किएवला जाताना मोदींनी रेल फोर्स वन या रेल्वे गाडीचा वापर केला, कारण विमानाने गेले असते तर युद्धात कोणता ड्रोन, कोणती मिसाईल कुठे आदळेल सांगता येत नाही आणि त्यामुळे युक्रेनला जाणारे आंतरराष्ट्रीय नेते रेल्वेनी जात आहेत, त्याला प्राधान्य देत आहेत आणि या रेल्वेनी अनेक जागतिक नेत्यांनी प्रवास केलेला आहे. मोदींनी देखील प्रवास केला. किएवमध्ये जाऊन युक्रेनला सहानुभूती अर्पण करण्याव्यतिरिक्त फारसं काही करण्यासारखं नव्हतं, पण नरेंद्र मोदी हे व्लादिमीर पुतीन आणि वोल्दोमीर झेलेन्स्की यांना अवघ्या दीड महिन्याच्या अवधीत भेटणारे एकमेव जागतिक नेते ठरलेले आहेत. मला कल्पना नाही किती जागतिक नेते आहेत की जे दोन्ही देशांच्या नेत्यांशी बोलू शकतात, आपलं मत परखडपणे मांडू शकतात. युक्रेन युद्धाच्या सुरुवातीपासनं सातत्याने भारतावर टीका होत आहे की भारत स्वतःला जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश समजतो, पण तरी देखील रशियानी युक्रेनवर हल्ला केला. एका सार्वभौम देशावर हल्ला करून त्याचा दहा टक्के, आत्ता दहा ते पंधरा टक्के भूभाग त्यांनी लचका तोडला. याच्या आधी पण युक्रेनचा भूभाग रशियाच्या ताब्यात होता, दोन हजार चौदापासून होता आणि या युद्धामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विध्वंस झालेला आहे. अनेक निरपराध माणसं, त्याच्यात महिला आणि मुलं मारली गेलेली आहेत. युक्रेनमधल्या पायाभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणावर हल्ले करण्यात आलेले आहेत आणि त्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. आणि असं असताना युक्रेनला भारताकडनं अपेक्षा होती की एक लोकशाही देश दुसऱ्या लोकशाही देशाच्या बाजूने उभा राहील. आपल्याकडे जे एक चित्र रंगवलं जातं ते तितकंसं खरं नाही की युक्रेन पाकिस्तानचा समर्थक आहे. युक्रेननी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या काळात काही महत्त्वाच्या विषयांवर अमेरिकेच्या बाजूने आणि भारताच्या विरोधात मतदान केलं होतं. या गोष्टींना अर्थ अशासाठी नाही, कारण युक्रेन स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या डोक्यावर दोन दोन हात होते, म्हणजे दोन दोन बाप युक्रेनला होते. एकीकडे रशिया, कारण युक्रेनची पन्नास टक्के जनता ही रशियन भाषिक आहे आणि रशियाचं त्यांचं ऐतिहासिक नातं आहे. पण दुसरीकडे हे रशियन भाषिक युक्रेनियन लोकसुद्धा स्वतःला सार्वभौम समजणारे आहेत. त्यातला काही लोक आहेत की जे स्वतःला रशियन समजतात, पण बाकीचे रशियन भाषिक युक्रेनियन स्वतःला युक्रेनियन समजतात.
आणि एक सार्वभौम देश म्हणून युरोपशी आणि पाश्चिमात्य देशांशी संबंध प्रस्थापित करण्याचा युक्रेनला अधिकार आहे, रशियाची इच्छा असो अथवा नसो. रशियाची भूमिका होती की आता शीतयुद्ध समाप्त झालेलं आहे, युक्रेन हे आमचं पिल्लू होतं आणि ते आमचंच पिल्लू राहिलं पाहिजे, आमचं पिल्लू तुम्ही चोरू शकत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंध नाही. आणि त्यामुळे युक्रेनला स्वतःची भूमिका ठरवायची होती, त्यांनी ती ठरवली. त्याच्या आत गेल्या वीस पंचवीस तीस वर्षात युक्रेनमध्ये अनेकदा वेगवेगळे उठाव झाले, ऑरेंज रिव्होल्युशन झाली आणि हळूहळू युक्रेन पाश्चिमात्य देशांच्याकडे ओढला गेला. भारत आणि युक्रेन यांच्यातले संबंध, जसं म्हटलं सोव्हिएट युनियनच्या काळात हे संबंध चांगले होते, कारण युक्रेन सोव्हिएट युनियनचा भाग होता आणि त्यामुळे युक्रेनमधले जे लोक आहेत ते अतिशय टॅलेंटेड, म्हणजे खास करून कौशल्य असलेले लोक आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मेकॅनिक्स असतील, इलेक्ट्रिशियन्स असतील, कृषी क्षेत्रातले लोक असतील, म्हणजे रशियाचा जो वर्कफोर्स आहे त्याच्यात युक्रेनियन लोकांचं योगदान खूप मोठं होतं आणि त्यामुळे तो भाग आपल्याशी जोडला गेला होता. पण स्वातंत्र्यानंतर युक्रेन हा एक परावलंबी देश असल्यामुळे तुमचे मालक तुम्हाला जे सांगतात तशा प्रकारची भूमिका घेणं युक्रेनला भाग होतं आणि नव्वदच्या दशकात अनेकदा ही भूमिका भा भारताच्या विरोधात घेतली गेली होती. युक्रेननी पोखरण अणुचाचण्यांनंतर भारताचा निषेध केला होता, कारण युक्रेननी स्वतःची अण्वस्त्र नष्ट करून टाकली होती आणि त्यामुळे रशियाने पोखरण चाचण्यांनंतर भारताची बाजू घेतली होती, पण युक्रेननी विरोध केला होता. अशाच प्रकारचा विरोध काही आंतरराष्ट्रीय विषयांवर युक्रेननी केला होता, पण त्याच्यामध्ये ती युक्रेनची स्वतंत्र भूमिका नव्हती. अमेरिका आणि युरोपनी जी भूमिका घेतली ती युक्रेननी घेतली होती, युक्रेनला घ्यावी लागली होती. मोदींच्या युक्रेन दौऱ्याचं रहस्य काय? म्हणजे आतापर्यंत भारताने युक्रेनच्या बाजूने उघड भूमिका घेतली नव्हती. याही दौऱ्यामध्ये भारताने उघडपणे युक्रेनच्या बाजूने भूमिका घेतली नाही. मोदींनी सांगितलं की आम्ही तटस्थ नाही होत, हे युद्ध होत असताना आम्ही काही त्याच्याकडे तटस्थपणे बघत नाही आहोत, आम्ही शांततेच्या बाजूने आहेत. आणि त्याच्यात नरेंद्र मोदींनी गौतम बुद्ध, महात्मा गांधी वगैरेंची उदाहरणं दिली, त्याचा किती रिलेव्हन्स होता मला काही कल्पना नाही. आणि त्यातनं एक संदेश दिला गेला की आम्ही फक्त पुतीनच्या बाजूचे नाही आहोत, आम्ही नरेंद्र मोदी जसे पुतीनला मिठी मारू शकतात तसे झेलेन्स्कीलाही मारू शकतात. कारण पुतीनला मोदींनी गळाभेट घेऊन त्यांचं स्वागत केलं, म्हणजे पुतीननी मोदींचं स्वागत केलं तेव्हा वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी अतिशय जळजळीत प्रतिक्रिया त्याची व्यक्त केली होती आणि त्याच्यामुळे पाश्चिमात्य देशांचं भारताबद्दलचं मत कलुषित झालं होतं.
आज म्हणजे काल नरेंद्र मोदींनी झेलेन्स्की यांना भारत भेटीचं आमंत्रण दिलं. त्यांनी सांगितलं मला भारतात यायचं आहे आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी जे काही करणं शक्य जे काही शक्य आहे ते आम्हाला करायची इच्छा आहे असं मोदींनी सांगितलं. अर्थात असं काही करणं कितपत भारताला शक्य आहे याच्याबद्दल माझ्या स्वतःच्या मनात शंका आहे. अनेक गुंतागुंतीचे प्रश्न असतात, त्याच्यावर काही उत्तर असतं नाही. भारताने काही उत्तर सोल्युशन दिलं तरी ते युक्रेन आणि रशियाला मान्य होईल अशातला भाग नाही. मग रहस्य काय? तर मोदींच्या युक्रेन भेटीचं खरं रहस्य तुम्हाला समजायचं असेल तर तुम्हाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अमेरिका दौऱ्याकडे बघायला पाहिजे. राजनाथ सिंग याच कालावधीत म्हणजे जेव्हा मोदी युक्रेनला होते तेव्हा राजनाथ सिंग हे अमेरिकेला होते. अमेरिकेमध्ये काल कमला हॅरिस यांनी अध्यक्षपदाची उमेदवारीचा स्वीकार करताना युक्रेनबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली की युक्रेनच्या बाजूने अमेरिका उभं राहील. डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका तुलनेने थोडीशी तळ्यात मळ्यात आहे. त्यांचं म्हणणं आहे आमच्यासाठी अमेरिका महत्त्वाची आणि हे युक्रेन युद्धात आमचं स्वतःचं शस्त्रास्त्र, आमचे पैसे सगळे नष्ट होत आहेत, त्याच्याऐवजी आम्हाला अमेरिकेकडे लक्ष दिलं पाहिजे. या दोघांमधलं कोण जिंकणार हे आजच्या घडीला सांगणं अवघड आहे, कारण एकदम काटे की टक्कर म्हणतात अशा प्रकारची लढाई आहे. हे सगळे टी व्हीवरचे सर्वेक्षण आहेत, त्याला अर्थ नाही, कारण अमेरिकेतल्या निवडणुका तीन चार पाच राज्यांमधले निकाल ठरवतात आणि या सगळ्या राज्यांमध्ये अगदी अगदी काट्याची टक्कर आहे. राजनाथ सिंग अमेरिकेला अशासाठी गेले होते की तिथे त्यांनी जो काल करार केला, सोसा म्हणून त्यांनी करार केला, या सोसाच्या अंतर्गत अमेरिका आणि भारत एकमेकांना जो संरक्षण क्षेत्रातलं जे साधनसंपत्ती आहे, रिसोर्सेस आहेत, सप्लाईज आहेत, ते एकमेकांना ते पुरवू शकतात. अमेरिकेने अशा प्रकारचा करार अनेक देशांबरोबर केलेला आहे. त्याच्यामध्ये ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, इस्रायल, दक्षिण कोरिया, फ्रान्स असेल, त्या देशांच्या यादीत आता भारताचा समावेश झालेला आहे. आणि हीच सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. म्हणजे नरेंद्र मोदींच्या युक्रेन दौऱ्यामुळे या करारासाठीचा रस्ता मोकळा झाला. हा करार बांधील करणारा नाही एकमेकांना, म्हणजे हा तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती पुरवठा अमेरिकेला करायचा. आणि यातच खरी सगळ्यात मोठी संधी दडलेली आहे. द प्रिंटनी एक बातमी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्याच्यावर एक व्हिडिओ देखील शेखर गुप्ता आणि स्नेहेश ॲलेक्स फिलिप्स फिलिप्स यांचा प्रसिद्ध झालेला आहे.
या व्हिडिओत असं सांगण्यात आलेलं आहे की गेल्या दहा वर्षात संरक्षण क्षेत्रातली भारताची निर्यात तब्बल एकतीस पटींनी वाढली. म्हणजे मोदींच्या काळात भारताचा संरक्षण क्षेत्रातला व्यापार नुसता वाढला नाही, निर्यात प्रचंड प्रमाणावर वाढली. मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा भारताची निर्यात दहा कोटी डॉलर वगैरे म्हणजे हंड्रेड मिलियन डॉलर या स्तराला होती. दहा कोटी म्हणजे तेव्हाचे सहाशे कोटी रुपये. आज ही निर्यात आहे ही एकतीस पट जास्त म्हणजे तीन अब्ज डॉलरच्या वरती गेलेली आहे. म्हणजे साधारणतः तेवीस चोवीस पंचवीस हजार कोटी रुपयाची निर्यात आपण करतोय. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताकडनं संरक्षण क्षेत्रातला सामान, शस्त्रास्त्र, सुटे भाग घेणारा सगळ्यात मोठा देश आर्मेनिया नाहीये, दक्षिण कोरिया नाहीये, व्हिएतनाम नाहीये, फिलिपाईन्स नाहीये, तो अमेरिका आहे. त्या अमेरिका आज भारताकडनं सगळ्यात मोठा संरक्षण क्षेत्रातला आयातदार झालेला आहे. यातला अनेक आयातीच्या अनेक गोष्टी आहेत. या अमेरिकन कंपन्या मेक इन इंडियाच्या अंतर्गत भारतात या गोष्टी बनवत आहेत आणि अमेरिकन कंपन्या त्या विकत घेत आहेत. आणि आता हा सोसा झाल्यानंतर अमेरिका अशा प्रकारच्या गोष्टी भारतातनं विकत घ्यायला त्याचा मार्ग खुला झालेला आहे. याच्या पलीकडे एक आणखीन एक करार आहे, तो त्याच्यासाठी अमेरिका प्रयत्न करतोय. तो जर झाला म्हणजे रेसिप्रोकल डिफेन्स प्रोक्युरमेंट ॲग्रीमेंट, म्हणजे त्याच्यात तुम्ही बांधील असता एकमेकांना पुरवठा करायला. पण लक्षात घ्या, अमेरिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांचे रिपब्लिकन पक्षाचे उपाध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जे डी वान्स, जे स्वतः अमेरिकेच्या सैन्यात होते, त्यांनी एक विधान केलं होतं आणि जे मला ऐकून धक्का बसला होता, विश्वास बसला नव्हता. त्यांनी सांगितलं, मी स्वतः सैन्यात होतो आणि युक्रेनमध्ये दर महिन्याला जेवढ्या अँटी मिसाईल डिफेन्स बॅटरी लागत आहेत, म्हणजे रशियाची क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत नष्ट करायला ज्या काही क्षेपणास्त्र विरोधी जी प्रणाली लागते ती एक महिन्याला एवढी क्षेपणास्त्र लागत आहेत जेवढी अमेरिका एक वर्षात बनवतो. म्हणजे प्रत्येक महिन्यात अमेरिकेचा साठा, तुम्ही म्हणाले अमेरिकेचा धंदा करायचा गणित आहे की आपला जुना साठा संपवून टाकला युक्रेनला देऊन, पण उद्या अमेरिकेला एवढ्या मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्याची अमेरिकेची ताकद आज उरलेली नाहीये. अशाच प्रकारे त्यांनी सांगितलं की रशिया आता वॉर इकॉनॉमीचा भाग आहे, म्हणजे रशियाची अर्थव्यवस्था संपूर्ण युद्धावर अवलंबून आहे आणि त्यामुळे जे आर्टिलरी शेल्स असतात, तोफ तोफगोळे असतात, म्हणजे तोफखान्यासाठी जे वापरलेले दारुगोळा असतो, तो आज रशिया काहीतरी पाच लाख टन तर तयार करते आणि अमेरिकेची क्षमता महिन्याला एक लाख टन का काहीतरी, म्हणजे अमेरिकेच्या पाचपट क्षमता रशियाची झालेली आहे. जो बाकीची क्षेपणास्त्र वगैरे खूप सोफिस्टिकेटेड झालं, पण ज्या युद्ध ज्या बंदुका आणि तोफगोळे आणि दारुगोळ्यांनी लढली जातात त्याचं उत्पादन रशियात मोठ्या प्रमाणावर वाढलंय आणि अमेरिकेत स्वतःचं शस्त्रास्त्र युक्रेनमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च करतंय की उद्या अमेरिकेला चीन विरुद्ध लढावं लागलं तर अमेरिका उत्पादनच करू शकणार नाही. आणि तिथे भारत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो आणि त्याच्यासाठीच राजनाथ सिंग अमेरिकेला आहेत. त्याच्यासाठी सोसा हा करार झालेला आहे. हा हा नैमित त्याला काय म्हणतात, नॉन बाइंडिंग आहे, पण त्यातनं पुढचे करार करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. भारतात संरक्षण क्षेत्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे आणि काँग्रेसच्या काळात, डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळात आपल्याला अभिमान असायचा की आम्ही फ्रान्सकडनं विमानं घेतली, आम्ही इस्रायलकडनं मिसाईल घेतल्या, आम्ही जर्मनीकडनं फलानं घेतलं, आम्ही रशियाकडनं टँक घेत, हाच आपल्याला अभिमान असायचा की आम्ही आयात केली, केवढं मोठं काम केलं आम्ही. आणि तेही धड करत नव्हते, कारण ए के अँटोनी, त्यांचा मुलगा भाजपात ती गोष्ट सोडून देतात, पण ए के अँटोनी आपल्या पांढऱ्या लुंगीला, वेष्टीला डाग पडू नये म्हणून काही करायचंच नाहीत, बसून राहायचे नुसते. आणि त्यामुळे भारत संरक्षण क्षेत्रात खूप मागे पडला होता. काल या प्रिंटच्या व्हिडिओत दाखवलं की अनेक प्रकारच्या अशा असॉल्ट रायफल्स आहेत की ज्या म्हणजे भारतीय लोकांनी अमेरिकेतल्या सैनिकांचे फोटो बघितले आणि अरे हे अशा बंदुका आपल्याकडे पाहिजेत, आणि नंतर ही गोष्ट लक्षात आली की या बंदुका भारतातच बनलेल्या आहेत आणि भारतीय कंपन्यांनी बनवलेल्या आहेत. आपण अमेरिकेकडनं आयात करतो किंवा अन्य देशातनं आयात करतो, पण आपल्या कंपन्या एवढ्या चांगला शस्त्रास्त्र बनवतात. आणि या क्षेत्रात आपल्याला चीनची बिलकुल स्पर्धा नाही, कारण बाकीच्या प्रत्येक गोष्टीत चीनची स्पर्धा आहे आणि चीन आपल्यापेक्षा स्वस्तात आणि अधिक चांगलं उत्पादन बनवतो. पण संरक्षण क्षेत्रात अमेरिका आणि पाश्चिमात्य देश चीनवर अवलंबून राहू शकत नाहीत, कारण अमेरिका आणि चीन यांच्यात सगळ्यात मोठं युद्ध, शीतयुद्ध सुरू आहे. आणि त्यामुळे ही संधी भारताला आहे. दुसरी संधी, जसं म्हटलं की युक्रेनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विध्वंस झालेला आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये रशियाने तिकडचे पूल तोडलेले आहेत, टेलिकॉम टॉवर तोडलेले आहेत, धान्याची कोठारं तोडलेली आहेत. आता हे सगळं कोण बांधणार? एरवी चीन येऊन चीनने असं बांधलं असतं, पण तिथेही चीन येऊ शकत नाही. आत्ता मोदी युक्रेनला असताना चीनचे पंतप्रधान मॉस्कोमध्ये आहेत आणि त्यामुळे भारताला आता एक संधी खुणावू लागलेली आहे की रशियाशी आपले संबंध महत्त्वाचे होते आहेत. ते अशासाठी महत्त्वाचे आहेत की उद्या जर चीननी भारतावर हल्ला केला तर भारताला सगळ्यात जास्त मदत रशियाची होऊ शकणार आहे, कारण आपण ऐतिहासिकदृष्ट्या रशियाकडनं गोष्टी घेतो. पण दुसरीकडे रशिया आज स्वतःच्या युद्धात शस्त्रास्त्र दारुगोळा तयार करत असल्यामुळे भारताला कितपत मदत करू शकेल हा प्रश्न आहे. आणि दुसरीकडे पाश्चिमात्य देशात जी संधी उपलब्ध होते त्याचा प्रश्न आहे. आणि एक आणखीन एक फॅक्टर याच्या मागे आहे, तो किती महत्त्वाचा आहे कल्पना नाही, पण हे बांगलादेशामध्ये जे झालं असं म्हटलं जातं की तो भारताला एक इशारा होता की तुम्ही जास्त फडफडू नका, तुम्ही म्हणा स्वतःचं आमचं सार्वभौम परराष्ट्र धोरण वगैरे आहे, पण तुम्ही आमच्या इच्छेविरुद्ध फार रशियाशी जवळीक साधू लागलात तर आम्ही कुठून फटका मारू, हा इशारा होता. म्हणून म्हटलं की हे काही आंतरराष्ट्रीय क्षेत्रात इशारा समजून काम करायचं असतं. दरवेळेला तुम्हाला सूडबुद्धीने वागायचं नसतं. सूडबुद्धी सूड घ्यायचा झाला तरी ती सूड घ्यायची ताकद तुमच्यात पाहिजे. आज दुर्दैवाने भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणावर सूड घ्यायची ताकद नाही आहे आणि त्यामुळे युक्रेनची भेट आहे. वरकरणी ही पुतीनला मिठी मारली म्हणून झेलेन्स्कींना मिठी मारायला हे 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 आपले चहा बिस्किट आणि पत्रकार याचं हे दाखवू शकतील आणि मग म्हणतील मोदींनी पुतीनला सांगितलं की हा कालखंड युद्धाचा नाही आहे. म्हणजे मग काय झालं? अशा बातम्या येऊ शकतात, पण त्याच्या मागे काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपल्याला या मोदींच्या युक्रेन भेटीकडे आणि त्याच वेळेला चीनच्या पंतप्रधानांची मॉस्को भेट आणि राजनाथ सिंग यांची अमेरिका भेट आणि अमेरिकेत होऊ घातलेल्या निवडणुका या सगळ्यांना एकत्र जोडायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.